तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे. ए भाऊ, तू काहीतरी बोल ना.
अरे काय होतं?
नाही, ते मगाशी काय म्हणत होता तसं म्हण ना आता परत म्हण की, म्हण ना.
अरे गप्प.
अरे म्हण की, अरे म्हण की. भाऊ लय भारी म्हणत होता. काय काय काय, hi guys, good morning, good morning म्हणत होता. आता आपण कुठे? एक मिनिट. आता आपण अडवान पैसे डॉन लय निवांत असतोय, आमचाच का बरं बेकार असतोय. ए काय बोल की रे, असं काय करायला लागला सर? हत्यार कशी आहेत दोन दोन एका वेळ ठेवलेली, पण हे बोला नाही आज. का रे? बोल की, बोल की, हे बोल की. आपण सकाळ सकाळी निघलो आज धंद्या पाण्या हो, पण ह्यो गडी काय बोला नाही. ए, प्रचार कसा करायचा आपला?
माशाल.
श्यामभाऊ ना सिरियस नका हो कोणाला. इथं झोपलेलं नाही का आज कोण? मग जाऊ दे.
इकडे बसायला जागा आहे.
बसायला नाही, झोपायला जागा आहे डायरेक्ट.
हा, झोपायला आहे.
हे स्किप करा, बाकडा स्किप करा. बाकडा उचलून आणलेला आहे. हे आपली कुठे मशीन आहे. ह्यो खॅबे आहे, खॅबे बैलाला खायला आंबण ठीक आहे दादा.
ठेवलं झालं तसं आणि सगळे खाऊन झाले.
झाले. तर मित्रांनो, बघत राहा आपले ब्लॉग्स. तर मित्रांनो, माझ्याबरोबर आता एक लय विषय बेकार झाला. मला लोकेशन नाही कळत असेल तर बघा बरं लोकेशन हे आपलं मोशी, जिथं आता सगळ्यात मोठी छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती जी बांधण्यात आलेली, सगळ्यात मोठी प्रतिमा तिथे. मला तिथे यायचं होतं, मला काहीतरी एक काम होतं. तर विषय काय झाला बघा एकदा नीट. तर मित्रांनो, मॅटर झाला, गाडी दाखवतो एकदा. इथं आपलं स्टॉपर तुटला आहे, हे झालं, इथून स्क्रॅच पडला, हे आपलं वाकलंय. मागून बघितलं नाही मागून गाडीला काय झालंय का. तर माझ्या गाडीला लय काय नाही झालं, मला थोडासा पाय मुरगाळलाय. मॅटर नक्की झाला काय तर तुम्हाला ते बी सांगतो, थांबा. तर तुम्ही माणसान ह्या वाघाला काय झालंय, ह्यो मोकार व्हिडिओ व्हिडिओ बनवायला लागलाय, इथं झालं आणि ते झालं, नक्की झालंय काय, ह्यो काय गडी सांगा नाही. तर मुद्दा असा झालाय, मुकाई चौकातून मोशीला येत होतो. मोशीला येता लफडा असा झालाय, महाराजांची मूर्ती काय तुम्हाला मला नाही वाटत इथून दिसत असं दिसते का इथं ही मूर्ती आहे. एक्झॅक्ट विषय झाला, मी काय झालं, मोशीला येत होतो. मोशी हा मुळशी लय जणांचं कन्फ्युजन होतं मोशी आणि मुळशीत. तर मी मोशीला येत होतो, ते मॅटर झाला, रिक्षावाला, मी असं चाललो होतो, सॉरी, मी असं चाललो होतो, त्याने डायरेक्ट अशी गाडी टाकली. रिक्षावाल्यांची माहिती सगळेच नाही, सगळ्यांना दोष देत नाही मी, पण थोडक्यात नाही म्हणलं तरी आहे ना, लय जे रिक्षावाल्यांची खोडे का चालता चालता कुठे बी गप टर्न मारतात. मा फक्त एवढं म्हणणे आहे, कसं आहे, तुमचा बी जीव आहे, आमचा बी जीव आहे, सामान्य माणसाचा जीव आहे, सगळ्यांचा जीव आहे. आज ठीक आहे, आज मला वाटत असतं ना मी लय वाईट परिस्थिती करू शकत होतो त्याची. मग हे फार हातपाय पुढचा बी विचार होता की लय मारला असता, इथवर विचार केलता मी, पण उपयोग नाही ना हो. मारामारी करून हा प्रश्न सुटणाऱ्यातला नाही. आपणच काहीतरी विचार केला पाहिजे. आज माझ्या गाडीला थोडं नुकसान झालं, त्यापेक्षा जास्त मला लागलंय थोडं आतमधून, जरा पाय मुरगाळलाय, वरून जरा गुडघ्याला जरा थोडं लागले, पण कळलं पाहिजे माणसाला की काय करावं आपण, कशी गाडी चालवावा. तो एवढं करून बी तो दोष मलाच देतोय, ते म्हणतोय तू चूक आहे, मी इंडिकेटर दिले भाऊ, पण तू या बाजूने चाललाय, इंडिकेटर देतोय, माझी गाडी पुढल्या बाजूने आहे, तू पुढे येऊन मला जर वळ वळ काय म्हणते टर्न मारत असेल तर माझी चूक काय त्याच्यात? जर आता तो लय बोलला असता तर मग त्याच्यात त्याला त्याच्याच भाषेत आता मला उत्तर द्यायला लागलं असतं, पण त्याने तो पळून जायच्या बेतात होता, कारण त्याच्याकडे पण कस्टमर होतं गाडीत बसलेलं, म्हणून जाऊ दे म्हणलं. नाही तर आज सुधारलेला नसतो आपण, तर आज वेगळा काहीतरी मुद्दा दाखवला असता. असं नाही ना लय लांब होतो, गावातच होतो ना, रावेत किती घे आम्हाला मुकायचं कणी नाही. आपण एवढं प्रेमाने सांगतोय, लय प्रेमाने बोलत त्याबरोबर. तो नंतर तो बी शेवटी प्रेमावर आला, नंतर नंतर म्हणला भाऊ दादा जाऊ दे, तुला लागलं नाही ना हे न ते. पण हे नंतरचा विचार करण्यापेक्षा आपण आधीच गाडी सरळ चालवा. मग फक्त सगळ्या रिक्षावाल्यांना एक म्हणणे, टर्न मारताना ना खरंच माग वळून बघा एकदा. कसं आहे, आज मा जाऊ द्या, मी थोडाफार फायनान्शियली स्टेबल आहे, मी काहीतरी मला लागलं बिगलं खर्च बिर्च घरचे उचलते किंवा माझ्याकडे मी पण मेहनत करून काय ठेवलेलं आहे जवळपास, होईन काहीतरी माझ्या ॲडजस्ट. पण जर एखाद्या गरीबाला लागलं तर तो करणार काय? ही स्विगी झोमॅटोवाली आपली गँग बाकीची 20 आणि 30 रुपयासाठी एक एक ऑर्डर मारत्यात. जर त्यांच्यातला एखादा फुटला, जर सिरियस इंजुरी झाली, खर्च कोण उचलणार आहे? चला खर्च कोणी उचलला, त्यांच्याकडे बघणार कोण आहे? पोर राहते तिथं भाड्यावर, भाडं द्या 2 आणि 3 हजार रूमचं भाडं द्यायला बी काही काहींना परवडत नाही. आताची कंडिशन अशी आहे. जर झालं एखाद्याला वर खाली काय तर करणार काय? हा मला लय मोठा प्रश्न आहे. तर काय नाही, चला कसं आहे, मी आज लय निवांत आहे थोडासा. सकाळ धरून वाटाय चक्कर बिक्कर झाली. आता इथं कॉलेजला आलतो पिंपरीला, माझ्या कॉलेजवरून आता आता असंच विचार आला की हर्षलकडे चक्कर मारावा. तिथं मुशीला इकडे ते प्रदर्शनाच्या साईडला जरा काम होतं माझं, म्हणून आलतो. आता हे असा मॅटर झाला, इच्छा मिली तिकडे खाली गोट्यावर जायची, कारण हर्षलला फोन केला तर हर्षल उचला नाही. तो कोणत्या पाखरावर बिजी आहे त्याला तर माहीत आता कुठं बिजी आहे खरंच काय कळा गडी फोनच नाही उचलीत. 4-5 फोन लावा तरी फोन उचलीत नाही. त्याला मुद्दा काहीतरी मला वाटतं शोधून काढायला लागेल मला.
पण बघत राहू ब्लॉग. कसं आहे आपली बी जिंदगी, लोकांना वाटतं ह्यो बैलगाड्यावाला आहे, मग ह्यो लय जाम पैशावाला आहे. परिस्थिती लय बेकार आहे. माझ्या एवढा इन्कम आहे सगळा बैलावरच चाललेला आहे, मी सरळ सांगतो. आणि जर कोणाला आमचं बघून जर बैलाच्या नादात उतरायचं असेल, आयुष्यपद येऊ नका पोराव. लय बेकार परिस्थिती झालेली आहे नादाची, लय बेकार. मग हे कॉम्पिटिशन तर एवढं वाढलंय, कॉम्पिटिशन जाऊ दे तिकडं. इथं नाही लय बेकार, पैसा उरा नाही जवळ. खिशात दाखवलं तर हजार राव एवढा पैसा एवढी एवढीचा उरलाय जवळ. काल अकाउंटला 20,000 रुपये उरलं होतं. इकडे दे तिकडे दे, महिनाभर बैलाचं हे ते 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 आंबवान आणलं, टोटल सगळा खर्च ह्याचा त्याचा राहिलेला संपले 2 तासात 20,000चा चुरा. मला त्या 20,000तलं संध्याकाळी वडापाव खायला पैसे नाही राहिलेले. काय नाही, आपल्याला येत्या गिरायकांचे अर्धे दुधाचे पैसे राहिलेले आहेत, ते पण येते, काही विषय नाही, बघू. पण खरं आहे, सगळ्यांनी गाडी चालवताना ना आपल्या लोकांच्या जीवाचा विचार करा. फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, नाही थ्री व्हीलर, रिक्षा, टेम्पो काही असो, विचार करा. धन्यवाद. ब्लॉग बघत राहा. संध्याकाळी बघू आता पुढं कसं काय होतं, काय चालतंय जिंदगीत, दाखवत राहतो मला. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. राव काय घरी आलोय, परिस्थिती बघा. मित्रांनो, माझ्या आईने मला मारले. हो हो.
कुठं कुठं मारले वगैरे?
उयो, चावल्या बाबा. माझ्या लय घरात अन्याय होतोय, मला वाचवा कोणी तर. रक्तच काढ ए मा भेट दे. काय नाही भाई, तुम्ही माणसा करत हाणलाय हे बीट हे भांडण माझ्या तोंडात टोका पडला तिथं. एखाद्याला वाटण खरंच हे काय केलंय का काय घरच्यांनी, जसं काय केलं नाही, पण हो वार झालाय माझ्या, वाचवा मला, मी लय धोक्यात आहे, हेल्प मी. ते विषय हा झाला, जेवणार नव्हतो बरं जेवायला बसावलं. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. इथपर्यंत बघत आलेत, उद्या पण बघत राहा, परवा पण बघत राहा, कायम बघत राहा. तुमचं चॅनल आहे, बघत राहा. जय महाराष्ट्र, गुड नाईट.